Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे रेड क्रॉस संघटना. रेड क्रॉस संघटना हा GNM first इयरचा चॅप्टर आहे, म्हणजे क्वेश्चन आहे 5 मार्क्ससाठी. तर रेड क्रॉस म्हणजेच काय ते आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर खरंच व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर सुरू करूया व्हिडिओला. रेड क्रॉस संघटना म्हणजेच काय? तर आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस संघटना युद्ध व तसेच शांततेच्या काळात मानवजातीच्या सेवेसाठी सदैव समर्पित असलेली एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील सेवाभावी संस्था आहे. तर रेड क्रॉस संघटना काय आहे? तर युद्ध व तसेच शांततेच्या काळात मानवजातीच्या सेवेसाठी सदैव समर्पित असलेली, कशासाठी आहे? मानवजातीच्या सेवेसाठी सदैव समर्पित असलेली एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील सेवाभावाची संस्था आहे. तेच रेड क्रॉस ही पूर्णपणे अराजकीय तसेच कोणत्याही देशाची अधिकृत प्रकृती नसलेली सेवाभावी संस्था 1864मध्ये हेन्री ड्युनांट या स्वीस उद्योगपतींनी या संघटनेची स्थापना केली. कोणी कितीमध्ये स्थापना झाली? तर 1864मध्ये हेन्री ड्युनांट या शास्त्रज्ञांनी, उद्योगपतींनी, सॉरी, उद्योगपतींनी या संघटनेची स्थापना केली. आंतरराष्ट्रीय मैत्रीभाव सदैव आणि सहकार्याच्या वाढीसाठी आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस सतत प्रयत्नशील आहे. भारतीय रेड क्रॉस संघटना. भारतीय रेड क्रॉस संघटनेची स्थापना 1920 साली करण्यात आली. याची स्थापना केव्हा करण्यात आली? तर हा 1864मध्ये लागू झाला, तर 1920मध्ये याची स्थापना करण्यात आली. याची प्रमुख उद्दिष्टे, आता याची काही प्रमुख उद्दिष्टे आहेत ती खालीलप्रमाणे सांगता येतील. पहिलं उद्दिष्ट म्हणजे सांसर्गिक रोग व इतर रोगाचा प्रतिबंधक, आरोग्य सुधारणा, आरोग्यामध्ये सुधारणा करण्यासाठी गरीब व दीनदयाळूची सेवा. याच्यामध्ये काय होतं तर आरोग्यामध्ये सुधारणा करण्यात आणि जे काही गरीब लोक असतील त्यांच्या दीनदुबळ्याची सेवा. सैनिकांना मदत, दुसरा पॉईंट म्हणजे सैनिकांना मदत. युद्धकाळामध्ये युद्धाच्या ठिकाणी आरोग्यसेवा पुरवणे. आता ज्या ठिकाणी युद्ध होत असतील त्या ठिकाणी आरोग्यसेवा पुरवणे. भारतीय रेड क्रॉस संघटना ही शांततेच्या काळामध्ये वर्तमानपत्रे, मासिके, पुस्तके, नियतकालिके, वाद्य तसेच आरामदायी साधनसामुग्री पुरवते.
अपंग सेवा व मृत व्यक्तींसाठी सहाय्यक म्हणून बेंगलोर रेडक्रॉस संघटना आहे. तर रेडक्रॉस संघटना काय करते? तर ही शांततेच्या काळामध्ये वर्तमानपत्रे, पुस्तके, नियतकालिके, वाद्य तसेच आरामदायी जे वस्तू असतील, म्हणजे साधनसामुग्री, ते अपंग व्यक्तींना पुरवते. म्हणजे मृत व्यक्तींसाठी सहाय्यक म्हणून बेंगलोरच्या रेडक्रॉस संघटना आहेत. नैसर्गिक आपत्ती, उदाहरणार्थ पूर, दुष्काळ, भूकंप, दहशतवादी हल्ला या काळात रेडक्रॉस संघटना सोसायटी अन्न पुरवठा करते. तसेच साथीचे रोग विरोधी कार्याचे प्रशिक्षण, ग्रामविकास, प्रथमोपचार, माता बाल आरोग्य सेवा विकास ही कार्यक्रमामुळे रेडक्रॉस पूर्णपणे पुढाकार घेत आहे. तर अशा प्रकारे रेडक्रॉस संघटना ही कार्यरत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.